ए चिकू, इकडे बघ इकडे. आईला ए चिकू.
असे कोणी आमचे इडी काढूच नाही होते बाई, ती तरी काढ.
तर आमच्या गायच्या वाड्याचो हाल असो काहीतरी दिसतो म्हणून मी आपल्या पेडणेकर काकांकडे गेले. आम्ही सगळ्यात पहिली चुडात आणूक वाईट जरा लांब गेलो. ते जे चुडत म्हणतात ना ते पेडणेकर काका. ह्याच्या चुडत विणाक शिकवतात ना ते पेडणेकर काकांचे मोठे भाव. त्यांका माझ्यासारखी चुडत विणाची मोठी हौस म्हणून ते माका दाखवतात चुडत कसा विणतात ता. मी जेव्हा सातवीत होतोय तेव्हा मी नांदे आत्याकडे गेलेले. तर आत्याच्या सासऱ्याने माका वाईच वाईच जरा जरा चुडा विणाक शिकवलेले. आणि चुडा विणता विणता तेव्हाचे त्यांच्या काळातले गझली सांगवते. तर ते माका सांगू होते, मी या तेव्हा एक दोन रुपयांका चुडा विण आणि विकी. चुडात इन्ना ह्या गणितासारख्या असा असा खूप सोप्या, पण गणितात कसा मधीत खंय चुकला तर थंयन खोडून थंयन गणित सोडवचा लागता. तसा जर चुडचा सारख्या चुडात विणाचा असा वाईट जरा मधीत खंय चुकला तर मग ते जितक्या चुकला तितक्या सोडूचा लागता आणि थंयनच परत विणूचा लागता. मी एक साईड चुकान उलटीच विणलं म्हणून माका काकांक परत सोडून परत विणूक लावल्याने.
चुडात वळणं खूप सोपे असा, पण चुडताचे गाठी बांधणं ह्या काय कोणाक सहसा जमना नाही. ह्याच्यातले थोडी थोडी चुडते खराब होते, म्हणून काकांनी दुसऱ्या चुडताचे चुडते लावून त्याच्या मध्ये घातल्याने आणि पुढचा विणूक सुरुवात केल्याने.
पें ह्या पेडणेकर काकांचं घर असा आणि ह्या पेडणेकर काकांच्या गाईचो गोठो असा. आतमध्ये जाऊन आपण बघूया. ए चिमणे, ए ए चिमणे, ही काकांची गाय असा, दोन बैल असत आणि त्यांचा एक वासरू असा.
ह्यो जो झोपलेलो असा आणि दुसरो जो माझ्यासोबत खेळता, तर हे पेडणेकर काकांचे कुत्रे नाही असत, तर हे काकांचे बॉडीगार्ड असत. काका जर समजा खंय चलत जायत असले तर एक आपलो पुढे चलतलो आणि दुसरो आपलो त्यांच्या मागणं चलत जातलो. तर काकांची ढोरा असत, कुत्रे आहेत दोन आणि मांडीवर बसान बसान जाड जाड फुगान झालेलो बोकलो असा आणि हती कोंबडी असा. असो हो काकांचो छोटोसो पण मोठोसो परिवार असा.
हे बघ, मी खाते नाही तर तो बघ, खाल्ल्यावर कसं मस्त.
काय गो काका तो का
तर रव्याची काय पिठाची रव्याचे खाना नाही का?
राव्याच्या घाला ना. आजी एक सांगलंय मग गेलंय ना आजी तर काय नव्हती आजी?
ना होय सांगितले. काय नाही, आता खूप बडबडता.
जनय मारे जन
हा खूप बडबडतो ना सांगा मला आता चाल समजलं ना तर तुझं काका सांगता बोला लोकांना नाही घाबरवलं मला कोणा काय भरपूर हं?
हम्म.
बरोबर ना? बोलल्याशिवाय कसं जायचं?
त्या झाली.
हसले हसले आत्याच्या गजाली ऐकान चुडान आमचा इणान झाला.
मी पेडणेकर काकांच्या मोठ्या भावार आणि पेडणेकर काकांनी चुडात विणला. मी विणूचं काम केलं, काकांनी फक्त गाठी मारले.
हम्म.
तर तुमका चुडात कसा आवडला हे आमका नक्की सांगा.
अन्नपूर्णा, बोल बोल ए, बोल.
अन्नपूर्णा आनंद पेडणेकर.
आणि तुमचा आनंद ना.
आनंद रघु- आनंद रघुनाथ पेडणेकर.
हा. आम्ही दोघा उभी हा इथे, फोटो काढतो हो, बरोबर ना?
होय.
रुसल्या रुसल्या कसं नसता. मी आणि बाबांनी इणलेली चुडता बांधली. गज इणा होई होती, पण वाईट जरा सैल झाली आणि एक चुडात कमी पडला. सवड भेटली की मग तापण इणान लावया.
आवडला तर तुमका स्वयंपाक लाईक करा.